पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
ह्याच्यामुळं त्याच्यामुळं भस्मासुराला भस्म करायला दुसरं कुणी आलं नव्हतं, त्यानंच त्याच्या टकोऱ्यावर हात ठेवला आणि ती भस्म झालतं. तुम्हाला सांगतो, तसं आम्ही तुमचं काहीच केलेलं नाही. तुमच्या वागण्यातनं, तुमच्या 5 वर्षाच्या कार्यकाळाचा सगळ्या अभ्यास करण्यातनं लोकांनी त्या ठिकाणी ठरवलंय की योग्य कोण आहे, अयोग्य कोण आहे, आणि उद्याच्या 20 तारखेला त्याचा सुद्धा निर्णय लोक घेतल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आज मी बघितलं माझ्याबद्दल तिथं एक पाटील नावाचं कोणतरी व्यक्ती, आता पाटील नाव असणाऱ्यानं थोडा तरी स्वाभिमान शिल्लक ठेवावा की. आपण जर पाटील असल, आपल्या पाठीत जर कणा असल आणि आपल्यात जर थोडा जरी स्वाभिमान शिल्लक असल तर मला वाटतंय आपल्या पाटील नावाला शोभल असा स्वाभिमानी बाणा आपण दाखवावा. त्या पाठीत कुठं हाड आहे का नाही शिल्लक ह्याची सुद्धा अनुभूती समोरच्याला करून द्यावी. त्यामुळं माझ्यावर बोलण्याच्या आधी आपण स्वतःची परिस्थिती काय आहे ह्याचा जर गांभीर्याने अभ्यास केला आणि आपल्या स्वाभिमानाला काय चापट लागली त्या चापटीचा हिशोब आपल्या स्वाभिमानानं घ्यावा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. बांधवानो, या ठिकाणी बघितलं असेल आपण, मराठा समाज लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी आरक्षण मिळावं म्हणून रस्त्यावर उतरला. एक सामान्य कुटुंबातला सामान्य माणूस आदरणीय मनोजदादा जरांगे त्यांच्या अंतरवाली सराटीच्या त्या आंदोलनावर लाठीचार्ज कुणी केला हो? कुणी केला? आपल्या आया बहिणीचे डोके फोडायचं काम त्या ठिकाणी झालं. त्याच्यानंतर हे आंदोलन पुढे आलं. एक सामान्य कुटुंबातला तरुण हे आंदोलन घेऊन पुढे जातोय म्हणल्याच्या नंतर शेकडो कोटीच्या संख्येनं मराठा समाज त्या माणसाच्या पाठीमागे उभा टाकला. काय मागणं आहे त्यांचं? की मराठा समाजाला आरक्षण मिळावं हे मागणं आहे. आपण लोकप्रतिनिधी म्हणून कुठलाही समाज कोट्यवधीच्या संख्येनं जेव्हा रस्त्यावर उतरतो त्या आंदोलनाचं सन्मान करणं मला वाटतंय आपली जबाबदारी असती का नाही हो? असती का नाही? मग त्या आंदोलनाचा तुम्हाला ठीक आहे सन्मान करता येत नव्हता, मान्य, सन्मान करता येत नसेल तर निदान अपमान तरी करायचा नव्हता ना. त्या फडणवीस साहेबाचं असं झालंय, रत्नागिरीची 2-4 सांभाळली ती, बिस्किट टाकल तेवढंच करते ती, वाह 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 वाह.
मला वाटतंय तुम्ही सुद्धा मनोज दादाच्या बाबतीत जे शब्द उच्चारले, ज्या पद्धतीचे बेछूट आरोप मनोज दादावर केलेत, ती सुद्धा बिस्किटाचा परिणाम होता का याचा शोध सुद्धा मला वाटतंय त्या ठिकाणी समाजातल्या समाज बांधवांना लावणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीचा मराठा समाजाच्या आंदोलनाचा ज्यांनी ज्यांनी अवमान केला त्या अवमान करणाऱ्याचा आता उद्याच्या 20 तारखेला आपण काय करणार आहेत? सुपडा सुपडा हा बिथरून गेले, मानसिकता ठीक राहिलेली नाही. पण मला एक सांगायचंय, ही सगळं कर्म असते, कर्माचं फळ असते. मी भगवंताच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत या ठिकाणी उभा आहे. बांधवानो, मी माझ्या आयुष्यातलं राजकारण करत असताना जी नैतिकता, जो साधेपणा, जी प्रामाणिकता मी माझ्या राजकीय जीवनात जपलेली आहे, माझं वरून भगवंत बघत असेल की हे पोरग कसं वागतंय, कशा पद्धतीनं सामान्य माणसासाठी झटतंय, आणि माझ्या पुढची जी लोक माझ्यावर अतिशय खालच्या पातळीची टीका करतेत त्यांचंही वागणं मला वाटतंय भगवंत वरून बघत असेल. भगवंताच्या चरणी माझी एवढीच प्रार्थना आहे की भगवंता, जे माणूस चुकीचं वागतंय त्याच्याकडे तू बघून घे, कर्माचा हिशोब तू लाव. ज्याचं कर्म चांगलं असेल त्याला यश दे, ज्याचं कर्म वाईट असेल त्याला तुझ्या तुझ्या दरबारात शिक्षा दे. एवढंच म्हणणं मला या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या समोर मांडायचंय.